चिमुकल्या कळ्या उमलण्याआधीच कोमजल्या, आईला पंधराशे रुपये तुम्ही दिले पण माझ्या सुरक्षेचं काय, अशा फलकांनी कोथरूडमध्ये नागरिकांचं लक्ष वेधलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे कोथरूड विधानसभेचे युवक अध्यक्ष गिरीश गुरनानी यांनी हे फलक कोथरूड मतदारसंघात लावले असून यातून बदलापूर घटनेचा निषेध करण्यात आलाय. या प्रकरणातील आरोपीला फाशी द्या अशी मागणी करण्याबरोबरच मुख्यमंत्री मामा महाराष्ट्राला लाडकी बहीण नाही, सुरक्षित बहीण योजना पाहिजे असल्याचं या बोर्डवर लिहिलंय. आईला पंधराशे रुपये मिळाले, माझ्या सुरक्षेचं काय असा सवाल या फलकाच्या माध्यमातून करण्यात आला आहे.
चिमुकल्या कळ्या उमलण्याआधीच कोमजल्या. काही दिवसापूर्वी बदलापूर, नंतर अकोला, मग मुंबई आणि आता पुणे. या महाराष्ट्रामध्ये नक्की चाललंय तरी काय? आपल्या गृह खात्याचं किंवा गृहमंत्र्यांचं जे आपल्या बहिणींवरती अत्याचार करतायत त्यांच्यावरती काहीच वचक राहिलेला नाही. आज महाराष्ट्रामध्ये तुमचं सरकार आहे, केंद्रामध्ये स-, तुमचं सरकार आहे, तुम्ही कायदे बदलू शकता, नवीन आणू शकता. ज्या आपल्या बहिणींवरती नराधम जे अत्याचार करतायत त्यांच्यावरती कडक शासन करू शकता, पण हे काहीच होताना दिसत नाहीये. या सरकारला आमदार फोडणे, खासदार फोडणे, नवीन सरकार स्थापन करणे यामध्येच पूर्ण रस दिसतोय. आज आपल्या लाडकी बहिणीवरती रोज अत्याचार होत आहेत आणि तुम्ही लाडकी बहीण योजना राबवताय. आज ज्या महिलांच्या खात्यावरती तुम्ही पंधराशे रुपये टाकले त्या महिलांच्या मुली आज तुम्हाला प्रश्न विचारत आहेत की बाबांनो, तुम्ही माझ्या आईच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये टाकले, पण माझ्या सुरक्षतेचं काय? आपल्या महाराष्ट्राच्या सर्व महिला स्वाभिमानी आहेत, त्यांना तुमच्या पंधराशे रुपयाची गरज नाही. त्यांना सुरक्षित बहीण योजना ही महाराष्ट्रामध्ये राबवली गेली पाहिजे अशी त्यांची भावना आहे. आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस कोथरूड विधानसभेच्या वतीने आम्ही संपूर्ण कोथरूड परिसरामध्ये हे फलक लावले आहेत. या फलकच्या माध्यमातून आमची सरकारला अनुरोध आहे की ज्या नराधमांनी आमच्या बहिणींवरती हे अत्याचार केले त्यांना फाशीच झाली पाहिजे. फाशी नाही तर त्याच्यापेक्षा जे कडक शासन असेल ते त्यांना झालं पाहिजे, अन्यथा नागरिकांमध्ये कायद्याचा काही अर्थ राहणार नाही, ना-, नागरिकांना कायद्यावरती विश्वास राहणार नाही. हा अनुरोध आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेस याच्या वतीने आम्ही करत आहोत आणि त्या नराधमांना फाशीच झाली पाहिजे, त्याशिवाय काही नाही झालं पाहिजे, ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसची मागणी आहे.